नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा ठिकाणी एक मराठमोळी जोडी आहे आपल्यासमोर आणि ह्या मराठमोळी जोडी आता सध्या हे बजरंग तात्या कोळी हे संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहेत. म्हणून आज आपण त्यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं हटके करण्यासाठी त्यांची मिसेस या ठिकाणी बसलेली आहेत, मंगलमावशी आहेत आणि बजरंग तात्या आहेत. या दोघांची मुलाखत आपण घेणार आहोत. आपण पाहत राहा इन सर्च न्यूज आणि के एस बी न्यूज. नमस्कार, राम राम.
राम राम.
बर, आज आपण आम्ही या ठिकाणी आलो आहोत. तुम्ही सध्या महाराष्ट्रभर गाजत आहात. तुमचा डायलॉग, तुमचे बोली भाषा ही खेडवळ आहे आणि खेडवळ भाषेमुळं आज तुम्ही महाराष्ट्रभर गाजत आहात. बरं, महाराष्ट्रभर गाजत असताना तुमच्या मनाला काय वाटतं?
एक नंबर.
भारी वाटतं.
हा.
अच्छा, बरं, ठीक आहे. आता तुमच्या मिसेस या ठिकाणी आहेत. पहिली गोष्ट मला सांगा की तुमचं लग्न जो म्हणजे किती वर्ष झालं होऊन, तुम्हाला साल वगैरे काय माहीत आहे का?
लग्न होऊन बी साल वगैरे काय माहीत नाही, पण लय दिवस झाले.
अंदाज वर्ष?
एक साठ वर्ष झाली.
साठ वर्ष.
हा.
बरं, साठ वर्ष झाली लग्नाला तुमच्या?
होय, साठ वर्षे.
साठ वर्ष झाली. बर, तुमचं लग्न ज्या टायमाला झालं त्यावेळेस तुम्ही बघायला गेला होता, तुमच्या पाहुण पाहुण पाहुण्यापैकी आहेत ना?
हा. हा.
हां.
पाहुण पण आहे.
हे हे बघा बी काय नाही.
बर.
मी बघाय म्हणून गेलो ना, आमच्या गावातले एक दत्ता मोर्या, ते गुंडी चांभार, याकूब मुसलमान, आमचं वडील ताड गुरुजी.
हां हां हां
पहिल्या काळात.
ए पोरला पोरगी बघायची आहे, पोरला पोरगी बघायची आहे. मग ही म्हातारी माणसं गेली.
हां
मला म्हणजे लगीन जमवून आलो हे.
हां
मी म्हणलं मला लगीनच करायचं नाही, कशाला गेलता जमवाय, येडा काय तशी ठेवायचं काय म्हणलं, आम्हाला पास आहे ना तो बोलायचं नाही राहिलं म्हणलं.
हां.
दत्ता मोर्याला म्हणलं कसं काय दत्ता, त्याका बायको जरा गुलाम दिसते का रे, हे आबा आबा म्हणून भांडत होती म्हणला.
बर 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 बर.
जुने नाते ते.
जुने नातं आहे.
हां.
बरं, तुम्ही लग्नाच्या अगोदर ज्या वेळेस यांची पाहुणे बघायला आले होते त्याच्या अगोदर किंवा लग्न झाल्यानंतर तुम्ही ह्यांना कधी पाहिलं?
तवशीला तवशीला
तावशीला नाही.
हां,
मी इथं आमच्या गावात होतो वाडा.
बरं. तुम
बुकुमनं वाडा पडल्यावर नंतर आम्ही इथं आलेलो.
तुम्ही गावातलाच आहे का?
हां.
नाही नाही मारापूर नाही,
ह्याच गावातला आहे का?
नाही नाही, मारापूरचे.
मारा मारापूर.
तुम्ही मारापूरचा आहे.
हां.
अच्छा, आणि ह्यांनी इथले आहेत.
हे गरलिंगीत.
मग तुम्ही इथं काय बाजारात आलता काय?
नाही, बाजारला नाही.
मग
ओ, हे पहिलं नातं आहे, जुना मामा आहे माझा. मामा आहे म्हणून हे चुलत मामाला दिली आहे मला.
चुलत मामाला दिली काय?
हां.
बर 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 बर.
मग असंच घरला आलती. मग आमची सासूबाई म्हणली मला,
हां
तू लाजू नको म्हणली, तुला इथंच द्यायचं आहे. तर मी म्हणलं नाही, मी काय अ, करून घेत नाही म्हणलं मामाला.
हां बर
तर का? तर नाही तुझ्यापाशी काय आहे म्हणली, दादांपाशी आहे, म्हणजे आमच्या पप्पांजवळ.
बर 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 बर
मग आपण काय पुढं बोललो नाही.
बर.
आमची काय बोलायची गरज आहे आमची आईबापाच्या मोहरं.
हां, बरोबर बरोबर.
आमच्या आईबापाला पटलं, आमच्या आईबापाने दिले.
हां, लग्न झालं तुमचं, लग्न झाली, लेकरं बाळ व्यवस्थित झाली, तुम्ही काम रोगील करत होता असं समजलं आम्हाला.
हां.
काम लग्नाच्या बी आधी कमी नाही आणि अजून बी काम कमी नाही.
बर. हां
नाही एक पाच एक पन्नास साठ हिरीला कामाला रोज जायचो.
बर.
वर्षाला एक हिर, वर्षाला एक हिर, वजवडी, मोडवी, हळदईवडी, कुर्टी असा आमच्या ते जर कचरू मुसलमानांना जर मक्ता घेतला पस्तीस गडी आम्ही हिरीवर.
बर. हां. बर. मुकदम होता.
हां, एक नंबर कचरू जर मक्ता घेतला तर तीन आठवड्यात एका महिन्यात त्या हिरीचं पकच काम.
हां. हो. हिरीचीच कामं घ्यायची. बर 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 बर.
साडेतीन परसाचा मक्ता घ्यायचा सव्वा पाच हजारला, पाच रुपयानं हजरी देऊन अडीचशेच रुपये उरवरायचे.
बर बर बर. हं. <laughs> हो, हो. बरं, तेवढं काम रगेल.
मग अडीचशे अडीचशे उरवरल्यावर त्या अडीचशात वांद आयला चौघात आता अडीचशे कसं कसं करायचं रा.
हं.
मग ते दुसरा वसू सावत म्हणायचा, ए दोघाला पारा दोन घ्या आणि त्या अडीचशे दोघात घ्या रे, सव्वा सव्वाशे.
हं. बर.
वांद मिटलं. अजून माझ्या घरी ती पारा आहे.
बर बर बर. अजून जुनी पार्ट जपून ठेवली आहे.
हो होय.
मग आता एवढं तुम्ही रगेल काम करत होता, एवढं हे करत होता, मग तसं खायला बी लागत असेल तुम्हाला?
बारा भाकरी पुरत नव्हत्या.
बारा भाकरी.
हा,
बारा भाकरी पुरत नव्हत्या म्हणतात.
पुरत नव्हत्या तेव्हा आम्ही हिरी नळ टाकत होतो.
खात तर होते का?
हा, बारा भाकरी कुठले खायला इतक्या.
हो.
कामं लय करायची पण.
हो.
हां, काम काम करत होती आम्ही बी केले.
बारा भाकरी खा बारा भाकरी खात असतील त्यापेक्षा जास्त खात असतील.
हे बारा भाकरी
<laughs> नाही, का काम कष्ट होतं ना तसं.
खात हा कष्ट होतं.
कष्ट होतं तसं. त्यामुळे बारा भाकरीचा काही विषय नाही मोठा.
मग कष्ट. हा.
लागतं. पण जुनी लोक कसं आहे, आता तुम्ही थोडक्यात लय विचार केला तर का नाही, थोडक्यात विचार केला.
हिरी नळ तळ टाकलेला आहे.
हा.
दोंडा असं मोठं लाट पाटीत घेऊन.
जसं कष्ट तसं खा खायला लागत होतं.
हा, कष्ट लय केलेला आहे.
हं, हे सोपं आहे, सोपं आहे. म्हणजे ह्याच्यावर जर उदाहरण द्यायचं झालं तर समजा बघा, आताच्या काळात जर एक शिवाजी महाराजांसंग अफजल खान नावाचा माणूस होता.
हा.
ते अफजल खान पार वाकवत होता. तसं खात बी होती त्याची. तसं ह्याने आज एवढे मोठे विहिरी घेत होते, प- अं, सुरुंग मोठं मोठं घेत होते, त्या टायमाला खात बी असतील. बरोबर आहे.
खात असते होय.
मग इथनं आम्ही बाद पवारच्या सासूच्या घरी गणेशवाडी इथनं इथनं जर तांबडं फुटा उठलो, भाकरी बांधून घेऊन गेलो, ह्या तळ्यापासनं मोहर भाकरी हातात खाय सुरू करायची.
बर. हातावरच.
तर ते शेता गणेशवाडी या सडकापर्यंत जातो तीन चार भाकरी खायच्या.
बर.
तर ते गेलो एकदा पार घेऊन जर भेटलो सुरंगाला तर अकराच्या ठेप्यापर्यंत तीन सुरांग घ्यायचो.
हं. बर.
अकरा ठेप्याला तीन सुरांग झालं का त्या तुका बापूला सुकादादाला मी म्हणायचो, बापू आपलं तीन सुरांग झालं बा. मग सुकादादा लगेच जाणार या वड्याला एक पाटी लोखंडाची भरून मासा आणणार धरून.
बर.
त्याच मावशीला म्हणणार जरा त्याल दे, जरा येसूर दे, जरा हे दे, खोबरं दे.
हां.
आणि असं ढवळ्या तवलीत जर कोरड्यास केलं तर त्या माशावर तीन वाजता ती सहा भाकरी पुरतच नव्हत्या, कमीच पडायच्या.
तिथंच चूर मांडायची. हं. हां. होय.
आणि पुन्हा त्यातनं पुन्हा एकदा जेवलो का मी खाली उतरत नव्हतो.
हं.
तर असं त्याचं सहा सुरांग घ्यायचं, तर सहा सुरंगाचा माल माझ्या दोन दिवस निघत नव्हता.
बर. हां.
किती पळून होऊ द्या, काय बी करू द्या. मग मी दोन खोऱ्याला माल पुरवायचो, एक डगीवर एक तळात.
बापरे! बर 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 बर. हां.
तळात त्याला बळा म्हणून कोटाटपणानं खांदायचो, त्याला भरून भरून ते दमायचं.
हो. बरं, सुरुंग आता तुम्ही सुरुंग तर घेत होता, ती त्यात दारू भरते ती, बरोबर आहे?
होय, हां, दमाय अर्णार नाही आता म्हणा, अर्णार नाही.
अर्नर. मग ते पेटवायचं काम कोण करतं? हां.
सुरुंगाची दारू मंगुड्यात प पटानशेटीच्या दुकानात मिळाली कड, ती कडन सुरुंगाची दारू आणली, सुरुंग घेतला ठासला तर मुठभर खडं घ्यायचं मोरमाचं, खाली टाकायचं, ठासणीनं चांगला मार द्यायचा, ते खाल्ला वलापाना पाक आटाव.
हां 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 बर. हां हां हां.
पुन्हा अंगठ्याला बांधायची आणि बत्ती त्या ठासणी संग आत त्या होलात खावायची, वड काढायची, पुन्हा मुठभर खडं टाकायचं, बेतानं खोचायचं, पुन्हा एक मूठ दारू टाकायची, दोन मुठी मुरुम टाकायचा, सुरुंग ठासत आणायचा, पुन्हा एक मूठ टाकायची, ठासत आणायचा, पुन्हा एक मूठ दारूची टाकायची, पुन्हा एक खडी टाकायची, त्यातनं पुन्हा दोन फूट ठास बसला, तिसऱ्या फुटाला समजा खड्याचा ठास द्यायचा, बतीला टच झाला नाही पहिले वायरीला, त्या ह्या बतीला जर टच लागलं तर सुरुंग हुंडी जाते, उडतच नाही, दबकून बसतो.
हं, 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 हं. बरं. हां हां.
तर त्या आपल्या पायाला अंगठ्याला वडून लागलेली बती टच होऊ द्यायची नाही, वडूनच धरायची टाचणीचा मोतारा देताना नेम बराबर झाला पाहिजे.
हं. बरोबर बरोबर. हां.
तर असं तीन सुरांग जर उडवलं मालच निघत नव्हता.
हं. नाही नाही, ते उडवत होतं कोण?
मी पट्ट्या सहा सहा सुरांग पेटवून वर बिडी एका तोंडात धरायची आणि वात जरा बकळ ठेवायची आणि दा दारू पेटली अशी पेटवायची, बेडी ठेवली का दारू फसा फसा पेटतेच, तीन तसं पेटवायचं काकड्यानं आणि बिडीनं तीन आलो वर.
बर. हां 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 तेच की.
अजून ती गडी पळून त्या जाग्याला जास्तो, मी मागणं त्या गाड्याला शिवत होतो.
बर.
माघारी जाऊन बघितलं मग धबा धबार उडायचं.
हां. म्हणजे रनिंगमध्ये बी तुम्ही फास्ट होता.
लय पायऱ्या चढून असं आलेलं मी माहीत होत नव्हतो.
बर.
हा माझ्या पा अजून पायात अंगठं फुटलेलं आहे त्याच्या बघा ठेसा लागून.
हां हां. बरं, तुमचा ते सुका पाटील मित्र आहे, ती पण अं, हेच काम करत होते का?
नाही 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 ते हे काम नव्हतं त्याचं, अडीचशे मेंढी राखायचं नुसतं.
हां. बर.
हा ना, कडवं जुंधळं काढणे एकरातलं हिरीतलं, एका हिरीतलं पा ह्या हिरीतलं ते तावशीची मुसलमान म्हणजे आमच्यातला कचरून जर मक्ता घेतला ह्या वजवाडीला भवाळीला तर तीन आठवड्यात पंधरा दिवसात साडेतीन फुटाचा हिरीचा मक्ता पार पाडला बा आम्ही, साडेतीन.
हां. हिरीचं बिरीचं काम नाही. हां हां हां. बर बर.
मग ते बी हाताचं माप, हे टेपचं नाही.
आणि त्या टायमाला तुमची परिस्थिती कशी होती?
परिस्थिती एक नंबर चांगली. चार आण्याला किलो गुळ, आठ आण्याला किलो तेल, आठ आण्याला किलो, आठ आण्याला शेर ज्वारी, तीस रुपयाचा बाजार घराला सरत नव्हतो.
हं, हं.
घरी आम्ही दोन तीनच माणसं, मालकीन बी कामाला दिलीप दादा जायची, मी हिरीला एक म्हैस एक शेळी पाळून निवांत राहायचो.
बर बर बर. हां हां.
पुन्हा तिकोंडा आलो, म्हशीला गवात रेड्याला एक भाराभर गवात आणायचो. मग असं परगावला गेल्यावर नाही, म्हणून आमची आई काय म्हणायची, परगावचं काय काय बाबा तुला काम पास नाही, गावातल्या गावात कामाला गेला, दुपार आला आपल्या रेड्याला भाराभर गावात आणलं, म्हैस जरा हिंडवली तर बघतंय.
हं,
परगावचं काम तीन रुपये आणि पाच रुपये हजरी असून मग गावात कामाला गेलो तर तीन रुपये. ह्या जवळ कराय हिरीला कामाला गेलतो, हिरालाल हिरालाल निर्वाशानं मगता रान घेतलं होतं. एका हिरीतच मामा आपण सात वर्ष काम केले.
हं,
नंदीसर बोस डवळस मेथोड्याच गडी आणलो साऱ्याला, पण आपण हार गेलो नाही.
हं. बर.
सात वर्ष एका जाग्याला. मग त्यातनं असा परकटलो, हिरीचं काम आमच्या शेवट मगता कोणच घ्याय नाही, कचरून असं लय जागी हिरीचं मगतं घेतलं आम्ही, त्याचं पार पाडलं. मग ह्या कामाला कटाळो. कसं कटाळो, डोंगरगावच्या भिल्याचं किराण लावलं, ते भि भिल्यानं आई निजवली, असा धरून उभा राहिला. शिडीवरनं जी डबडी जे आत पडलं, दगाड आत पडल्यावर पाणी उडून असं भेताडाला थटलं. मी इकडे इटू मोर्या इकडं, सावत्या इकडं, इटू गरड तिकडं. दिलीप दादा म्हणला लगा भगवंता काल तेवढा सरला बरं झालं, पाणी वर हिरीच्या वर आल्यावर किती मेली किती वाचली काय राम जाण बाबा आता. मग पाणी खाली गेल्यावर आम्ही एकमेकाला धरून भेताडा संग चोपून उभा राहिलो होतो. लोकांना नशीब लय मोठं म्हणला, एक किराण काढा आता बा, या हिरीचं काम बंद म्हणला. उद्यापासून दादा मी म्हणलं काम सोडतो मी आता. का आज काय खरं नव्हतं, कडून शिडी नीट धरण्या आम्हालाच खाली बघतंय, आणि ह्यानं चाकावरनं दगड आत पडली तर मी ढकल ना शिडी, ह्याला ठोकाव का पाया पडाव, याच्या ठोकाय बी नका पाया पडाय बी नका. मला मला उद्यापासून आता मिठू पाहू ना टिकाव खुटीला अडकाव तुम्ही. मग जगायचं कसं आपण, जगू आपल्या आपल्या कलन म्हणलं, पण हिरीला म्हणून कामाला जायचं नाही. पुन्हा मेंढरी घेतली दहा बारा, मी दिली दादा यात आपलं ऊस खांदाय जायचं, दहा अकरा वाजता माघारी यायचं. पुन्हा ज्ञानमाळ्यात ऊस खांदाय जायचं, माघारी यायचं. ब येताना त्याच्यातलं जरा ऊसाचं पालं चार खोबऱ्या ते रेड्याला आणायचं. पुन्हा मग जरा हिंडवायचं हिंडवायचं, म्हशीला हिंडवून आणलं, त्या म्हशीचं दुधाचं एक दीड रुपया माझ्या कामाचं तीस बत्तीस रुपये, दोन मन पेंड आणून पैसे शिल्लक दहा पंधरा रुपये शिल्लक राहायचं. पुन्हा मेंढरी घेतली, हिरेचा धंदा बंद केला दबलं पडल्यापासून. मग दबलं पडल्यावर बंद केल्यावर मेंढरी घेतली बारा. त्या घराच्याकडनं समजा समजा मोकळंच होतं. मेंढरी घेतली, पहिल्या टिपेरियाला घेतलेल्या सालाला बारा कोकर झाले. आता लगा म्हणलं निम पैसे फिरते, तो लाळे लाळ आली, लाळीनं तीन कुत्री मेली, सहा मांजरी मेली, त्या मेंढराला लाळ आली.
हम्म. अय्या.
आयला म्हणलं का आता काय करणार आहे, या आईचा दाना काय पैसे भेटते तरी कोकरी मेली. ते आपले एक दोस्त होता चिचुंब्यात, त्या दोस्तानं पैसे दिलं जवळ करायचं बिनीजी. मग माझ्याजवळ पुन्हा पैसा आल्यावर त्या दीपकला द्याय गेलो मी, दीपक ये पैसे दे आलो म्हणलं, काय बोली नव्हती याजाची म्हणलं, खरं का असलं तरी बी मी देण्यासारखा माणूस आहे म्हणलं. हे तुला याज घेत नाही म्हणला मी. मग मी आपलं त्याचं एक दहा अकरा हजार बारा हजार देऊन टाकलं. बारा हजार दिल्यावर मला आधार पोचला. आयला याज काय घेत नाही लगा लगा म्हणला उद्याच्याला मी तुझ्या घरला यायचो होतो. आयला हे अजून घरला आल्यावर म्हणलं काय म्हणतो कोणाला ठाऊक याज बीज मागतोय, मला पडलं भ्या.
हम्म.
याज मागितलं तर देऊ म्हणलं, जरा दमान देऊ आता, जरा याचं देऊन पैसे काय शिल्लक राहिले नाही तर म्हणलं देऊन टाकू त्याचं याज बी देऊन टाकू. आल्यावर म्हणलं लगा तुला कशाला याज मागतोय, मला एक टोलीभर खात दे की. मग त्याला एक टोली खात दिला. आता एक टोली तशी खात दिली, एक टोली राहिली. ती म्हणता येतं काय ते आता एकच नेन एक राहू. ये बाबा हे बी तुलाच नेव जा, वरच्या वर्षात सुद्धा देतो म्हणलं, तू काय घेऊ नको, मला बी नाही दिला का पैसे दिले तो. हे तसं मापाय नाही म्हणला. त्यानं दोन टोल्या खात न्याला आणि तर बँकेत ना मी आई घातली डबडं आणलं होतं, त्यात पैसे पुरून ठेवलं त्या दगडाकडला, पाक गेलो कुजून, पैसे गेलो कुजून, चोरट्या बी आणून ठेवलेलं.
पैसे हां हां
ते कुबेर नानाकडे गेलो, मकाच्या पाल्याने वाळलं कुठं कुठं, हे चालत नाही ना मला, बघू काय तर प्रयत्न करून काय चालतंय, अशी नोट केली का चुरा व्हायची. पुन्हा मग आता ते पैसे काय असेल ती माया पैसे ठेवत जा म्हणला. मग ठेवतो म्हणलं. मग आपलं दहा हजार कोकरी कोण आलं का कुबेर नाना पैसे काय ठेवायचो, अंदूबापू पैसे एक ठेवलं पन्नास हजार, पांडा व्यापाऱ्या पैसे ठेवलं एक पन्नास हजार, पुन्हा बँकेत थोडं टाकलं. पोरगा एक दिवशी आला थोरला, मला म्हणला आजच्या आजच गाडी घ्यायची आहे मोटरसायकल, घेतली मला गतीच नाही. पण बाबा घेऊ म्हणलं, काय पैसे नाहीत लगा, दम काढ की, गाडी नाही धडक लागली, कुठं पडला काय झालं लगा, एकुलता एक आहे तू लगा असं तो नाही नाही मला तात्या गाडीच घ्यायची. गेलो गाडी घ्यायला त्या हो हो हरमेसला का चर्मसला, त्याच्या आईचा केडा त्या पुस्तकावर पैसे का बघून पैसे लई दिसतात म्हणला. हा गाडी घेतली आणि ते दुसरा एक बाबा म्हणला मळवाडीचा सोलंकर लगा बजरंग कशाला गाडी घेऊन दिली पोरला, थटलं पडलं काय झालं तर. बाबासाहेब म्हणलं लगा आमच्या बाच आज पैसे बघितले म्हणला पुस्तकावर एक पैसा ठेवत नाही मी आता, एक पैसा ठेवत नाही म्हणलाय का त्याला. मग आता कशाला सांगाय म्हणलं लय पैसे. त्यानं बघितला आकडा आला, ज्ञानुगोळी म्हणला का शेताला पाईपलाईन करूया, मग करूया तर करूया. मग त्या पाईपलाईन केली, ऊस लाव शेंगा लाव, त्यानं आपल्याला ज्ञानुगवळ्यानं सकाळी केलं. मग ही पुन्हा उत्पन्न वाढत गेलं, मेंढराचा पैसा आला, हिर पाडली, पाईपलाईन केली, पुन्हा असा लय खर्च वाढतच पुन्हा गेला. त्याचं लगीन केलं, ह्याचं लगीन केलं, पुन्हा बेत बसत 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 पहिलं पण कष्ट आपण लय केले बा, माझ्या एवढ्या ह्यांना कोणालाच होत नाही. आता या गाडीवर हागाय जात्यात, मी डवळसपर्यंत मेंढर राखली, आता बसा येत नाही आणि उठा येत नाही.
तात्यानं बऱ्याच हिरे खाणल्या, नळाची कामं केली, सडकाची कामं केली, कष्ट भरपूर केले.
लय
मग हे कष्ट करत असताना तुम्ही कशा पद्धतीने ह्यांना सहकार्य केलं? तुम्ही कामाला जात होता का?
हो.
कुठे जात होता?
खुरपायला.
खुरपायला.
हां.
तुम्हाला किती हजेरी होती?
दहा रुपये.
दहा रुपये.
हां.
हो.
दहा रुपयेपासून पुन्हा ही हजरी एवढी वाढली आता.
बर
दहा रुपयानं ही पोरं बारकी होती माझी, तिसरी चौथीला.
बर बर.
दहा रुपयानं कामाला जायचं, छपरात राहायचं, पुन्हा दिवा लावायचा, लोटून भांडी करायचं आणि पुन्हा चुलीवर स्वयंपाक करून घालायचा. तेव्हा दुष्काळ पडले म्हणजे अन्नसुद्धा मिळत नव्हतं आम्हाला.
तसं आम्ही गळगळीतनं दिवस काढलेला आहे.
तुमच्या दोघांचं खूप प्रेम आहे, पण पगार ज्या वेळेस येत होती त्या टायमाला तुम्ही तात्यापाशी देत होता का तुम्ही बी असं दगडाखाली लपवून ठेवत होता?
<laughs> नाही नाही नाही, तात्याच आपलं, आम्ही दोघंच होतो तेव्हा, पोरं बारकी होती माझी.
हा, पोरं बारकी होती. मग पैसे तात्यापाशी देत होता का?
हां. हो.
खूप.
मग तात्या मेंढराला जायचं, कामाला जायचं, पोटाला काय तर आणून खायचं.
बर
तेव्हा दुष्काळ पडला होता.
बर
मग तेव्हा काय होतं, भाजी आणायची रानातनं, दहा रुपयेपासून काम करायचं, छपरात राहायचं, दिवा लावायचा, मग भांडं लुटून करायचं, स्वयंपाक करायचा, झोपायचं, सकाळपर्यंत उठून जायचं, नळं हिरी टाकायच्या, नळं हिरी सुद्धा टाकले ते म्या.
बर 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 तुम्ही बी कष्ट केले बर.
मग मग विचारा, अकोल्याचा नळ केलाय मी आता, शिर्तीवर दोंड नेऊन टाकलेला इथं.
बर बर बर.
हां, शिर्तीवर केलेला आहे मी समजा काम.
पर एक जुन्या पद्धतीमध्ये किंवा जुनी एक परंपरा होती की कोळी समाजाच्या घरी एक पखाल्या म्हणजे एक रेडा असायचा आणि त्या रेड्यावर घरोघरी जाऊन अं, पाणी देत होती. तसं तुम्ही काय काम केलंय का?
म्या माझ्या कर्तुकीत सार रेड
बर.
एक दोन वर्ष एक रेडा ठेवायचा, दोन वर्ष एक रेडा ठेवायचा, आणि रेडा दंब आला मारायला लागला, उमतीला आला का ती बदलायचा, दुसराच घ्यायचा.
हां.
अशा सहा रेड्यावर पाणी घातलं तर जवळजवळ वीस बावीस खेप आणत होतो. कोंबडं वरडाय पहिलं उठायचो तर दहा अकरा वाजतो पाक गावाला येडा आणायचं पाणी घालून.
हं.
कोणी देत नाही पाणी तुला नाही असं कावा म्हणू नाही. कोण जरी बारकं जरी आलं एक घागर घेऊन पर त्याला देणारच आपण पाणी.
हं.
आता शिवरात्री येडा हिंडवा गेल्यावर मला कोण नको म्हणणार नाही. हॅट ऐंशी भाकरी चाळीस कुत्री आपल्या घरी.
बर बर.
मग काय गाव तर काय एक नंबर ना आम्हाला चांगलं.
हां.
रेडा कोणाच्यात बी हिंडवायचो, कुठनं बी गावात आणलं कोण नको म्हणणार. मग पुन्हा आईचा दाना आता धंदा बंद करावा मी म्हणलं.
हं.
मग धंदा बंद करायचा कसा, तर तवशीला गेलो.
हं.
तवशीला गेल्यावर आमच्यातला रंगा मोर्या कोण कोण हे सोन्या मालक कुठला सोलापूरचा, ह्यानं पाण्याच्या टाकीचं कंत्राट घेतलं होतं. मला काय माहीत नाही. मी गेलो होतो तर तुका गवळ्या स कोळ्या संग. अरे तुका कशाला पाणी, ती खडीला शिमिटाला हे काय बांधते ते, हे लगा पाणी टाकी मला आता कोळ्याची दार लागली. बर बर बर. आजच म्हणलं लगा किरबा लफारा कोंड आताच भोरकड घेऊन जातो. किरबा लफारा कोंड एक अडीच रुपयाची भोरकड घेतली, मागा कोंड सव्वा सव्वा रुपयाला दोन वडण्या घेतल्या. ती चिलबल घालून रेडा आडनतन लावून लिंबाला बांधलाच.
हं.
मग इकडंच काम करायचं शेतात नाही, इकडंच फिरायचं, देवळाकडे जायनाच. देवळाकडे गेलो का म्हणून मोर्यानं शर्मा साहेब म्हणजे तुला कोण काय भांडलं का काय कावलंय का पकार का घालत नाही. हे धंदा बंद केला भाऊ म्या का ताटपणानं बोल लागलाय.
हं.
नाही नाही मी तुमच्या दाराला कवा मागायच काय येत नाही, कष्ट करून जगणार पट्टा.
हं. हं.
मंगळवेढा तालुक्यात तालुक्यात लाईट नव्हती तेव्हा आमच्यातल्या दगडू बाळू क्षीरसागरानं लाईट आणली.
हं.
जगात पाण्याची टाकी नव्हती, तावशीला लाईट नव्हती, तेव्हा शिवाजी तात्या एक नंबर टाकी आणली तावशीला.
हम्म.
मग पुन्हा भुजंगचा भुजंग येरडावचा भुजंगराव दादा सरपंच एक नंबर चांगला, आंधळगावचा भाकरे एक नंबर चांगला. मग आता ही टाक्या होऊन धंदा बंद करण्यापरास आधीच बंद केला म्या, नादालाच लागाय ना ह्यांच्यामधलं. अरे बंद बंद तर बंद. मग ही शेळ्या पाळ, गो गाई पाळ, मसरं पाळ, रेड पाळ, जे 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 सरकलो का नाही ते धंदा बंद केल्या. कोळी धर्मात काय नाही. मला बारा मेंढरानं माझं घर होतो आणलं.
बरं.
हां, पण धनगराला विचार गेलो, तुला का मेंढरं घेऊ का? मेंढरं घे, पर घरी आईबाप जर मेला तर घोंगड्यात बांधून खुटीला अडकावायचं, रडत बसायचं नाही, मेंढरच राखायची.
हम्म.
मेंढरापाशी जामीन बळकट द्यायचा तर गावगावतार इष्ट मैत्र जाणं, नाहीतर तसं जामीन नसला लगीन असो याव असो जायत नाही. खाणी भाकरी पासा दोन चार बांधून घेणे, ते कुत्रं येतंय कुत्र्याला टाकणे, हाड म्हणायचं नाही. येळभर दिवस मावळोस तर मेंढरा राखायची. मेंढरा मालकाला काहीच कमी पडू देत नाही ती. का पंचवीस हजार पन्नास हजाराची किती जर नड मोठी आली मागायचं नाही कोणाला पैसा. हे पाच चार कोकरी निहार सांगोल्याला, पाच कोकरी विकले का पन्नास हजार येतात, खर्चा किती पैसा. पण त्या टायमाला अशा अंगात पावर पाहिजे, साठ सत्तर मेंढी अंगपती राखाय. आता वय झालं आपल्याला होत नाही ते. तर वीस मेंढ्या आहेत त्या, वीस मेंढरा वीसच कोकरं, त्यातली मी एक पाच पंधरा तर राहिली तर पंच्याहत्तर हजार रुपये बँकेत टाकले नाहीत. ही बावीस कोकरं आहे शर्टाचं, हे दहा हजारला कमी विकत नाही.
हम्म.
म्हणजे वस्तू पाळून कष्ट करून जगणे. आताचं कसं आहे, हाटेलात कामाला दुकानात कामाला ऊनच माहीत नाही आणि अन्न बी खात नाही.
हम्म.
कांदा पोहे खा, वडापाव खा, हाजरी मग पाचशे आहे, तर पाचशे पुरत नाहीत, अशा नियम आहे शास्त्रात.
हम्म. बरं, तुमच्या लग्नाला आता तुम्ही सांगितलं जवळजवळ साठ वर्ष झाली.
होय.
ह्या साठ वर्षात मंगलमावशीने तुमच्याकडे कशी हट्ट केला का?
नाही बाबा.
काय नाही.
हा.
तुम्ही काय हट्ट केला नाही का तुम्हाला मला बाहेर कुठे फिरायला न्या हे करा?
नाही नाही
होय, तसलं नाही.
हा.
जन्मात नाही,
<laughs>
मी लग्नाला सुद्धा मिळून जात नाही.
बरं, घ्यायचं सोनं नाणं वगैरे काय घ्यायचं?
तसलं काहीच नाही.
हा, तुम्हाला घेतलंच नाही?
हा हा. का कसलंच नाही, विचारा.
हा.
<laughs> काहीच नाही, मनात सुद्धा नाही.
मनाने घेतलं का? मनानं सोनं वगैरे काय?
नाही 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 नाही
हा हा, विचारा.
हा.
तिच्या अंगावर दोन तोळा आहे, माझ्या अंगावर पाच तोळा आहे. बरं तिच्या तिच्या कष्टाने तिच्या आपल्या आपल्या कष्टाने आपण.
बर, हट्टी नाही असं तुम्ही बी नाही त्याने बी नाही.
हा. हे हे
हा, तेव्हा माझी सासू आहे, सासूच्या हातात समजा होतं माझ्या.
हा. हा.
हा, सासू आहे माझी.
सा तुम्ही दोघ जण मिळून सासूकडे द्यायचा पैसे, मग सासू करायची सगळं.
हा, सासू करायची.
हा. मग नवऱ्याला असं म्हणजे गुपचूप तुम्ही काय म्हणला नाही कधी आपण जाऊया पंढरपूरला फिरायला वगैरे?
ए, तसलं नव्हतं पहिलं,
नाही जन्मात नाही.
पहिलं ना.
एकामेकाला बघत नव्हती पहिलं पहिलं.
बर. हा.
हा, आखाड महिन्यात तोंड बघत नव्हती.
हा, ते आता काय राहिलं नाही, संस्कृती बिघडत चालली फार आता.
हा, तोंड बघत नव्हती आखाड महिन्यात पहिली.
पहिलं लोक लय सांभाळत होती. आता आखाड महिन्यात लग्न व्हायला लागली ती.
<laughs> आखाड महिन्यात लग्न व्हायला लागली त्या.
हा, आता आखाड महिन्यात लग्न व्हायला लागले तात्या, बरोबर आहे का?
हा, मग आखाड महिन्यात लग्न व्हायला लागली आता.
नाही नाही आता जे पोरीला पोरगा दावा आधी पोराचा आई बाप काय करेल त्यात सही, काळ्या असू नाही तर गोरी असू नाही तर कशी असू, हा
हम्म. पहिलं आता नवरा
पहिलं.
बघायला.
बायको अगोदर फिरायला जाते ती.
आणि त्या पोरीचं तोंड कुठलं दिसाय शेलकाटा शेवट.
हा.
हा, पहिलं लग्न असलं का पांघरून.
आता लगा पोरगी अर्धा जांपरली येते आणि परकरली येते आणि पळतच येते, नवरा असू नाही तर बाप असू मग बघा हाय दोघाला पास पडल्याशिवाय नाही.
हम्म.
अरे तुझ्या आईचा दारा म्हणून कलियुग यांना आयुष्य नाही,
<laughs> लय नाही.
बरोबर आहे.
पण पाण्यात जार नाही, पाणी नदीचं गुळमाट झार तांब्या भरून पिलं.
हा. हा.
आता हे पाणी एकाच जे निघालं फिल्टर,
खडूळ पाणी आम्ही पितो.
हा.
माणसाची हाड भोगा का, हाडात खस नाही, अनात बी खस नाही.
कसं कशातच कसं राहिलं नाही,
हेट तांदूळशाची भाजी, पात्राची भाजी, शेवग्याची शेंगत लय कस.
म्हणून लोकांचं आयुष्य कमी झालं.
म्हणजे आता हाबरेट शेंगा इतक्या लांब सकाळच्याला आमटी खायची म्हणलं तर इटते, देशी शेवग्याची शेंग खाली सकाळच्याला सुद्धा राहिलेली आमटी तर फोडून बघून खाते माणूस.
हम्म. होय होय. होय.
आता नाही इटली आमटी ती राहत नाही, हाबरेट शेंगा देशी शेवगा मिळत नाही.
बरोबर. हा. बरं, मावशीने तुम्हाला कधी माडगं वगैरे तसलं करून दिलं का?
ए माडगं लय माडगं शिळ तुकडं लय खाल्लंय आणि आता सुद्धा करते.
खाल्लं?
हुलगं मटकी पहिलं.
होय. जुनं जुनं तुम्हाला माहित आहे का माड का त्या ह्याच्यात कशात गाडग्यात गाडग्यात करत होती ते कर केलं का तुम्ही?
होय. हा हा हा. हुलगं मटकी माडगं.
खाल्लं?
हा.
केलंय?
होय.
येत होतं तुम्हाला?
मग
बर बरं बरं.
नकळत शेंगाला खरेदीला काशीगावला शेंगा येतात,
हुलगं माडगं करत होती, त्यात भात घालायचं, त्यात माडगं करून खायचं प्यायचं.
हा.
पडसं जीवाला आलं का माडगं पेलं का जीवाचं गेलं.
बर बरं बरं.
इंजेक्शन नाही.
हा, दवाखाना कसलाच नाही, डिलिव्हरीला सुद्धा नाही आणि कशालाच नाही दवाखानाच आम्हाला माहित नाही.
दवाखान्यात जायची भानगड नाही. बर बरं.
हा.
आ पहिलं जे तुमचं खाणं होतं ती ती चांगलं ती चांगलं वाटतंय का आत्ताचं खाणं चांगलं वाटतंय?
त्यात नाही नाही, पहिलं चांगलं, आता कशाचं औषध मारलेलं.
औषध मारल्यावर सगळ्या भाजी भाजीपाल्यावर बी औषध आणि
हा, नाही नाही, आता चांगलं नाही. समद्यावरच औषध आहे. पहिलं देशी खाल्लेलं आहे आम्ही.
देशी.
हा, आताच औषध मारलेलं, कशाचं औषध मारलेलं खाऊ वाटते का ते?
हा.
इटतंय लगे कालवण आणि फिलवण. हा, पहिल्या दिवशी आम्ही लय खाल्लेला आहे.
बरोबर बरोबर. हम्म.
हा, पात्राची भाजी, चिगळाची भाजी, तांदूळची भाजी खाल्लेला आहे आम्ही.
बर.
हा, हुलगं मटकी माडगं, बाजरीच्या भाकरी, बरबड्याच्या भाकरी, दुष्काळ पडल्या नळं हिरी तळं टाकलेला आहे आम्ही.
हम्म. बर बर बर.
हा, लय दगड तवा कुठलं हे नाही मला बघायला म्या बघायला.
हां.
शेलकाट पांघरून लोकाय लग्नाला जायचं, एवढं घ्यायचा पदर, शेलकाट पांढरं पांघरायचं आणि जायचं, तोंड दिसत नव्हतं कुणाचं पहिलं.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
हम्म, शेलकाट पांघरून बसायचं आणि पुढं बघून यायचं, मग शेलकाट घरात आलं का काढायचं.
हां. गावातली मोठी माणसं वगैरे चालले तर चप्पल हातात घेऊन पहिल्या बाया जात होत्या.
हे
पै हातात सुद्धा घ्यायच्या नाही, त्या घालूनच जायचं नाही.
बर.
हा,
काकत
हां.
घालूनच जायचं नाही.
काकत घालून जात होत्या, बरोबर तात्या?
हा हा
हा
ही जुनी परंपरा आहे तशी.
हा हाय आता रोख शिदवाडीला.
हा.
आता चालूच आहे.
हो, शिदवाडीला पट्या कुणी पोरगी मागाय जावं
हा.
पाण्याला कोळी आहे का रे?
हम्म.
धुण्याला परचीन आहे का?
हम्म.
वाड्याला महार आहे का?
हम्म.
वाड्याला महार असला तर पोरगी द्याय हरकत नाही.
हम्म.
शिदवाडीला जोडच नाही.
हम्म.
आता ही तावशीला यादव एक नंबर नाही ते, पण ती पहिली शेलकाट ही आता बुडली का? शेलकाटच नाही ती, आमंत्रणच नाही.
हम्म.
शेलकाटा बाय दिसणार नाही.
बरोबर.
आता ही कडू पातळानं एका सुद्धा बायच्या अंगावर पाच हजाराचं लुगडं नाही, गवनच लिहिते. नाहीतर लुगड्याची बाय काय जोमदार, गोंड्याचा पदूर काय. आमच्या आईला लुगडं अजून गावात लुगडे दोन चारच बाया, नाही तर बाया लुगडे या पाक मेल्या.
<laughs>
पातळच आली का पातळा म्हणून किंमत कमी आहे.
अरे कुठं आहे तो?
वारा आला का राहतच नाही डोक्यावर.
हा, प- पटका नाही, धोतर नाही, काय प- लुगडं नाही जुनं, काय राहिलं नाही.
पटक्याचा गडी भारून साथ दिसतो.
हा.
टोपडे या आईचा केला आता या जगात पोरं तर टोप्या बुडकीच आहे ते, नाही तर बोडकं नसावा.
हा. हा.
टापर का बांधना पण टकुऱ्याला बांधलेला असा असा नियम आहे. <laughs>
असू द्या. धन्यवाद तात्या, धन्यवाद मावशी.
बरं बरं.
आज आपण अ, या ठिकाणी आलो आणि या जोडीचं मनसोक्त असं मनोगत या ठिकाणी घेतलं आपण. सर्वांना आवडेल अशी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.